नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत एच एफ पाड्यांचा बाजार सांगोला याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, या बाजारामध्ये एच एफ पाड्यांसोबतच एच एफ गाई, खिलार खोंड, खिलार बैल, शेळी, मेंढी, बोकड, म्हैस हे सर्व काही प्राणी तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहेत. एक वेळ या बाजाराला अवश्य भेट द्या. हा बाजार प्रत्येक रविवारी सकाळी सहा ते दुपारी बारा ते एक वाजेपर्यंत चालतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. आज वार रविवार, आज तारीख आहे चार जानेवारी दोन हजार सव्वीस. मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून घंटा बटन दाबा. तसेच जर हा व्हिडिओ आपण फेसबुक पेज किंवा इंस्टाग्रामला पाहत असाल तर इंस्टाग्रामला, फेसबुकला नक्की फॉलो करा. चला तर पाहूयात सांगोला एच एफ पाड्यांचा बाजार याबद्दल माहिती.
इकडे इथे मोबाईल
काय सांगितली किंमत पाड्याची? काय सांगितली किंमत?
पाडे तीस हजार सांगितले.
तीस हजार रुपये. किती महिन्याची पाडे?
ही सात आठ महिने द्या की.
आठ महिने वयाचे आहे. बरं, दोन नंबर पाड्याचे काय सांगितलं?
दोन नंबर पाडीचं पंचेचाळीस सांगा.
पंचेचाळीस. किती वयाची आहे ती?
ही सहा दहा महिन्याची आहे.
पलीकडची?
पलीकडली असं पाच महिन्याची.
बरं, हिची काय सांगितली किंमत?
ही वीस हजार सांगितली.
सहा हजार रुपये. बारकी
दोन्ही दोन्ही हे हां, जोडीचं पन्नास सांगितलं.
जोड आहे. बरं, काय सांगितलं जोडीचं? किती वयाची आहेत पाड्या?
हा, वय तरी चार पाच चार पाच महिने जायचे.
वयांचं पाच पाच महिने वयाचे आहे. मोठ्या पाड्याचं काय सांगितलं?
मोठ्या पाडीचं वय चाळीस हजार सांगितले.
चाळीस हजार.
हां, ही वर्ष जाई.
किती वयाची पाडे आहे? बरं, समोरची?
ती नाही ती नाही.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
नाव यशराज संजय भोसले, राहणार अकलूज, सत्याऐंशी सदुसष्ट एकसष्ट एकावन्न अठ्ठेचाळीस.
बरं, प्रत्येक रविवारी बाजार असतो, खात्रीशीर पाड्या मिळतील.
होय होय
सांगितलं किमती कमी होणार का?
होय नाही.
काय सांगितली मामा किंमत?
उठून उठून उभं राहा.
किंमत किती सांगितली? दोन्हीची मिळून एकाची किती म्हणताय? जोडी पन्नास हजार रुपये. किती किती वयाची पाडी आता ही?
काय माहित नाही, मालकाला सांभाळले.
बर,
आम्ही काय आलो नुसतं.
जोडी पन्नास सांगितली.
हम्म.
काय सांगितली पाड्याची किंमत?
हा, पंधरा हजार.
किती सांगितली किंमत? पंधरा हजार रुपये. त्या पाड्याची पंधरा हजार रुपये.
पंधरा.
किती वयाची पाड्या त्या?
दोन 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 वर्षे तर असतील.
दोन दोन वर्ष वयाचे आहेत.
दादा काय सांगितली किंमत?
दहा हजार दहा.
दहा हजार रुपये. काय सांगितली किंमत? तीस हजार रुपये. किती वयाचे आहे? नऊ महिने वयाचे आहे. ते आपलीच आहे का? दादा आपलेच पाड्या आहे. काय सांगितली किमती?
ते आपली नाही.
ही शेवटची. बरं, हिचं काय सांगितलं?
तिचे होय.
तीस हजार रुपये. समोरची आहे ती पाठीमागची,
ते बी आपलीच आहे.
तिथे काय सांगितलं?
सत्तावीस.
सत्तावीस हजार रुपये. ती पलीकडे आपलेच का? ते समोरचीच काय सांगितलं?
तिचे सतरा.
सतरा हजार रुपये. पलीकडे आहे ते, त्यांची काय सांगितली किमती?
ते आपलेच आहेत. पंधरा पंधरा.
पंधरा हजार रुपये एक, हे बाकी चार आहेत ते प्रत्येकी पंधरा हजार रुपये. हम्म. आपलेच आहे होय भैया. दादा काय सांगितलं पाट्यांची किमती?
सगळ्याचे
या एका शेवटची काय सांगितली?
ते दहा हजार सांगितलं.
दहा हजार. किती वयाचे आहे?
आठ महिन्याचे आहे.
बरं, दोन नंबर आहे ती,
ते एक दहा महिन्याचे आहे ते.
तिची काय सांगितली किंमत?
तिचं पंधरा हजार.
पंधरा हजार. आणि तीन नंबर आहे ती,
तिचं पण पंधरा हजार.
किती वयाचे आहे?
ते नऊ महिन्याचे.
बरं, लहान आहे ते
ते सहा सहा महिन्याचे.
सहा सहा महिन्यांची काय सांगितली किमती?
त्यांचे दहा दहा हजार सांगितले.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अकबर अकबर आहे.
मोबाईल
मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो नऊ झिरो एक आणि सहा तीन डबल झिरो.
कोणतं गाव?
मिरज.
मिरज. प्रत्येक सांगोला बाजार असता का?
हां, रविवार हा भरतो बाजार.
दादा काय सांगितलं किमती?
सांगायला सत्तावीस हजार.
आणि पलीकडची
त्याचं सतरा.
ही सत्तावीस हजारची की याचं वय किती आहे?
त्याचं वय सतरा सात सात आठ महिना आहे.
बरं, आणि सतरा हजारवाले तिचं वय पाच महिने.
त्याचं पाच महिने.
सत्तावीस आणि सतरा.
वासराची जात बघा, क्वालिटी बघा वासरांची, वासरांची क्वालिटी बघा.
क्वालिटी असल्यामुळं किंमत जास्त आहे.
मस्त मिळायला घ्यायला गेल्यावर कितीला मिळतं, क्वालिटीचा हे आहे ना.
क्वालिटी असल्यामुळं क्वालिटीमध्ये किंमत आहे.
तुम्हाला हजार पाचशे, आम्हाला हजार पाचशे. बरं, केवढ्याला मग?
आपलं आहे दादा. बाबा काय सांगितली किंमत? किती सांगितली किंमत? तेरा हजार रुपये. किती वयाची पाडे आहे? दोन वर्ष वयाची आहे. एकच आणली का? मामा काय सांगितली किंमत?
तीस हजार.
हा, तीस हजार.
तीस हजार. हम्म.
किती वयाचे आहे?
दुसरी झाले आता.
दुसरी झालेली आहे.
हा.
लागवड योग्य आहे का आता?
हा, योग्य आहे.
एकच आणली का?
हा, एक हजार.
आपल्यात का हे तीन आणलं आहे. काय सांगितली किंमत? किंमत काय सांगताय?
वीस हजार.
तिन्ही मिळून वीस हजार. किती वयाचे पाड्या त्या? वय किती पाड्यांचं?
वय आता.
चार पाच महिने वयाचे आहेत. मग आपले काय काय म्हणता किंमत? बावीस हजार रुपये.
अहो, तुम्ही मागा तरी मामा, नुसतं फायनल आहे तुम्ही काय मागा नाही, मी- आम्ही काय सांगू कशाला दोन्ही ना
भया काय सांगितलं ते जोडीची?
दोन्ही पंधराला का काय ती शिर्डीत घे.
किती सांगितलं जोडीचं?
साठ हजार.
साठ हजार. किती वयाचे पाडे आहेत?
वय नऊ नऊ महिने आहे ते.
नऊ नऊ महिने वयाचे आहेत. काय सांगितली पाडीची किंमत? सात हजार. एकच आणली काय? किती वयाची पाडी आहे ती?
सात महिन्याचे.
सात महिन्याची आहे. ही कोण तुमची आहे का? वीस हजार रुपये. किती वय आहे पाडीचं? एक वर्ष वयाचे आहे. बारके कोणाचे आहेत? दोन आहेत आपल्या. काय सांगितलं किमती?
चौदा हजार जोडी.
जोडी चौदा हजार. किती वयाचे पाड्या त्या?
सात सात महिने.
सात सात महिने वयाचे आहेत.
जोडी बारा हजार रुपये. किती किती वयाचे पाड्या त्या? चार चार महिने वयाचे आहेत. जोडी बारा हजार रुपये. मागणी कुठं पण झाली काय? आठ हजार मागते. शेवट सोडायचे काय मग? दहापर्यंत सोडायच्या. मग काय सांगितलं किमती?
पंधरा हजार.
जोडी जोडी पंधरा हजार रुपये. किती वयाचे पाड्या त्या?
पाच महिने.
पाच पाच महिने वयाचे आहेत. जोडी पंधरा हजार. माग मागणी कुठं पण झालेली आहे काय? दहाला मागते. सोडायचं कुठपर्यंत?
दहा अकरापर्यंत यायची.
अकरा पण सोडायच्या. गाव कोणतं?
नाही ठीक.
लायटी. काय सांगता पाड्यांची किमती?
काय बावीस हजार, काय पंचवीस हजार आहे ते काय.
बावीस पंचवीस.
हा.
बरं, किती आणले टोटल पाड्या?
दोन चार सात आठ आहे ते.
आठ आणले त्या.
हा.
बरं, सांगितलेल्या किमतीमध्ये कमी होणार का?
कमी घेणार होणार की कमी.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
संजय शिरपती भोसले. अठ्ठ्याण्णव बावीस अठ्ठ्याण्णव बावीस शहाण्णव पासष्ट सदुसष्ट.
गाव?
अकलूज.
अकलूज. वीस बावीस पंचवीस हजार कमी सगळ्या पाड्या आहेत.
हा हा. आमचा काढला फोटो.
तू उभा राहा की सांग की तुझा नंबर बिंबर जरा चिकना दिसतोय गोड बार.